क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव इथं जन्म झाला. सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णवाव्या जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव इथं राष्ट्रीय स्मारकास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार छगन भुजबळ, नामदार अतुल सावे, नामदार शंभूराज देसाई आदी मान्यवरांनी भेट दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिवादन केलं. यावेळी सावित्रीबाई फुले सभागृहाच्या नूतनीकरण हॉलचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. जय ज्योती जय क्रांती या घोषणेनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. स्त्री शिक्षणासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची करणाऱ्या फुले दाम्पत्य हे देशाला मिळालेलं एक वरदान आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केले. स्त्री शिक्षणासाठी, समाज प्रबोधनासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मोलाचं कार्य केलं. स्त्री शक्तीचं चैतन्य म्हणून सावित्रीबाई फुले यांचा आदर्श प्रत्येक महिलेने जपला पाहिजे. लेक लाडकी लखपती योजना, एस टी प्रवासासाठी महिलांना पन्नास टक्के सवलत, बचत गट उमेद आदी योजनांच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण आणि मुलींसाठी वसतिगृह आदी योजना राज्य सरकार प्रभावीपणे राबवत आहे. नामदार छगन भुजबळ यांनी केलेल्या मागणीनुसार भिडेवाडा येथील शाळा देखील आता लवकरच राष्ट्रीय स्मारक म्हणून साकारेल, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. नायगाव इथं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं भव्य स्मारक साकारण्यासाठी दहा एकर जमीन आणि शंभर कोटी रुपयांचा निधी देण्याचं आश्वासनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं.
आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेन, मगाशी देखील वर्षातून इकडे लोक येतात, काही लोक अनेक वेळा येत असतील, परंतु जे या ठिकाणची जी जागा आहे दहा एकर, तिथे एक सगळ्यांची अपेक्षा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. मगाशी जयकुमार आपणही बोललात, मगाशी देखील आपली चर्चा झाली या बाबतीमध्ये. भुजबळ साहेबांना देखील मी म्हणालो की ते वर्षभर लोक आले पाहिजे, इथून प्रेरणा ऊर्जा घेऊन गेले पाहिजे, अशा प्रकारचं काम सरकारच्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि म्हणून ते देखील आपण ती जागा जी आहे ती विकत घेऊ आणि याला लागणारे शंभर कोटी रुपये स्मारकासाठी तेही आपण या ठिकाणी देऊ.
भविष्यात महिलांसाठी अधिक योजना राबवण्यासाठी सकारात्मक भूमिका मुख्यमंत्र्यांनी यावेळी घेतली. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.